कल्पना करा, तुम्ही सकाळी कामावर निघालात, एसटी बसमध्ये बसलात आणि त्या बसचा चालक पूर्णपणे शुद्धीत आहे की नाही याची खात्री आपोआप बसच करत आहे. होय, आता एसटी बस सुरू होण्याआधी चालकाने ब्रेथ अनालायझर समोर फुंकर मारल्याशिवाय इंजिन सुरूच होणार नाही. पुणे एसटी महामंडळाने प्रवाशाच्या सुरक्षेसाठी मोठा निर्णय घेतला आहे. महामंडळाच्या नव्या 5000 बसमध्ये अत्याधुनिक ब्रेथ अनालायझर सिस्टीम बसवली जाणार आहे. चालकाने थोडाफार मद्य घेतली तरी हे यंत्र लगेच ओळखते आणि बस स्टार्टच होत नाही. महामंडळातील अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही यंत्रणा सध्या नव्या बसगाड्यामध्ये सुरू केली जात आहे. आतापर्यंत 400 बस दाखल झाल्या असून लवकरच आणखी 3000 बस सेवा देणार आहेत. या सगळ्यांमध्ये ब्रेथ अनालायझर आणि चालकांच्या केबिनमध्ये CCTV कॅमेरे बसवले जातील. या पावलांमुळे फक्त प्रवाशांचा जीव सुरक्षित नाही, तर एसटीच्या प्रतिमेलाही नवसंजीवनी मिळणार आहे. आता मद्यपान केलेल्या चालकांसाठी महामंडळात शून्य सहिष्णुता धोरण होणार आहे. एसटीचे वरिष्ठ अधिकारी म्हणतात, प्रवाशांची सुरक्षितता हे आमचं सर्वोच्च प्राधान्य आहे. ब्रेथ अनालायझर हे त्या दिशेने मोठं पाऊल आहे. सुरक्षित प्रवास ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. चालकांनीही प्रवाशांची पुढच्या वेळी तुम्ही एसटी बसमध्ये बसाल तेव्हा निश्चित राहा, कारण आता बस सुरू होण्यापूर्वीच तिची सुरक्षितता तपासली जाते. तुमचं मत काय? हा निर्णय पुरेसा आहे का, की अजून काही पावलं उचलायला हवीत? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NPC मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.